अभिनेत्री मृणाल हिने मराठी मालिका विश्वात आपल्या अभिनय कौशल्याने स्वतःचं असं स्थान निर्माण केलं आहे. अनेक मराठी मालिकांमधून मृणालने रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. मृणाल ही मराठी विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्रींच्या यादीतील एक आहे. मात्र 4 वर्षांपासून मृणाल मालिका विश्वात कुठेही दिसली नाही. लग्नानंतर मृणालने मालिका विश्वातून ब्रेक घेतलेला पाहायला मिळाला. मृणालनं नीरजसह लग्नगाठ बांधल्यानंतर ती कायमची अमेरिकेत स्थायिक झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे मृणालला भारतातील प्रेक्षक खूप मिस करताना पाहायला मिळाले. मृणालने पुन्हा मालिका विश्वात यावं अशी अपेक्षाही तिच्या चाहत्यांनी वेळोवेळी कमेंट्सद्वारे केलेली पाहायला मिळाली. आता या प्रेक्षकांच्या इच्छेखातर मृणाल पुन्हा एकदा भारतात परतली असल्याचं पाहायला मिळतंय. मृणाल 4 वर्षानंतर पुन्हा भारतात परतली असून ती आता मालिका विश्वात पुन्हा काम करण्यास सज्ज होणार असल्याचा खुलासा तिने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीदरम्यान केला आहे. मृणाल आता सहकुटुंब भारतात परतली असून लवकरच ती कामाला सुरुवात करणार असल्याचा खुलासा तिने यावेळेस केला. यावेळी बोलताना मृणाल म्हणाली, मला टेलिव्हिजन करायला आवडेल. मी चांगल्या कामाची वाट बघतेय. मी टेलिव्हिजन नक्कीच करणार आहे आणि नंतर चित्रपट, नाटक या गोष्टी हळूहळू वेळेनुसार सुरू करणार आहे. नाही म्हटलं तरी 4 वर्षांचा गॅप झाला आहे, त्यामुळे आता मी लवकरच कामाला सुरुवात करणार आहे. आणि नुर्वी आता 2 वर्षांची झाली आहे, तिला बऱ्यापैकी समज आली आहे. मी 1.25 महिन्याची असताना माझ्या आईने कामाला सुरुवात केली. आता मलाही असं वाटतंय की मी कामाला सुरुवात करू शकेन आणि इकडे माझं कुटुंब, पालक आहेत जे तिच्याकडे लक्ष ठेवू शकतील. काम करणार हे नक्की. आता मृणाल नक्की कोणत्या वाहिनीवर दिसणार, कोणत्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. मृणालचा हा कमबॅक पाहण्यासाठी तिचे चाहतेही उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.